नमस्कार niradhar बांधवांनो, संजय गांधी निराधार योजनेमध्ये 4000 रुपयाची जी वाढीव अनुदान वाढ होणार आहे याबद्दलचे आता खूप सारे जे 8-10 दिवसापासून यूट्यूब चॅनल्सवर खूप साऱ्या प्रकारच्या बातम्या, नवनवीन माहिती niradhar बांधवांना सांगण्यात येत आहे, परंतु त्यामध्ये तथ्य काहीही नाही आहे. अगोदर बघा, मी तुम्हाला सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडलास तर नक्की लाईक करजा. बघा, तुम्हाला काही ठिकाणी काही व्हिडिओजवर माहिती देण्यात येत आहे की आता अनुदान वाढ पाहिजे असल्यास हे फलाने 2 कागद लागणार आहेत, हयातीचा दाखला लागणार आहे, त्याचबरोबर डोमिसियल सर्टिफिकेट लागणार आहे, रहिवासी अधिवासी दाखलामधले इतर काहीही जे कागदपत्र आहेत हे सांगण्यात येत आहे. आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला वेळोवेळी मी अपडेट करत असतो मधामधामध्ये व्हिडिओच्या की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कागद किंवा जो प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला मागितलेलं नाही आहे सरकारनं अजून, कारण की यावर अजून पक्का शासन निर्णय आलेलाच नाही आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर यूट्यूब चॅनल्सवाल्यांना माझी एक विनंती आहे, हात जोडून प्रार्थना आहे की niradhar बांधवांना खोटी माहिती देऊ नका, जी खरी माहिती आहे तेच द्या. तर बघा, काही चॅनल्सवर सांगण्यात येत आहे, खूप दिवसांपासून सांगण्यात येत आहे की आता niradhar बांधवांना जर वाढीव 4000 रुपये अनुदान पाहिजे असेल तर मग तुम्हाला हे 2 सर्टिफिकेट तिथं द्यावं लागणार आहे आणि तुम्हाला हे काढावं लागणार आहे. काढून घ्या आणि तिथं द्यावे लागणार आहे. तहसीलमध्ये जाऊन तिथं तुम्ही ते सर्टिफिकेट देऊ शकता. अशा प्रकारचे खूप सारे व्हिडिओज बनलेले आहेत, परंतु मी माझे व्हिडिओ जे आहेत यावर बनवलेले आहेत, परंतु त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की अशा प्रकारचा कुठलाही शासन निर्णय आलेला नाही आहे. तुम्ही भलेही काढून ठेवू शकता, भविष्यात तुम्हाला जर काही काम पडत असेल या योजनेकरिता किंवा इतर काही कामासाठी तर तुम्ही काढून ठेवू शकता, परंतु या योजनेसाठी डोमिसाईल सर्टिफिकेट लागणारच आहे, रहिवासी अधिवासी जो प्रमाणपत्र आहे ते लागणारच आहे. हे अजूनही सरकारनं सांगितलेलं नाही आहे किंवा तशा प्रकारचा शासन निर्णय आलेला नाही आहे. तर म्हणून अजूनही, कारण की तुम्हाला माहीतच आहे की बच्चूभाऊ कडू यांनी 7 दिवसाचं जे अन्नत्याग आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनामध्ये जे आपले महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे सर यांनी स्वतः त्यांना पत्र देऊन किंवा स्वतःसुद्धा ते घटनास्थळी म्हणजेच की आपल्या अन्नत्याग आंदोलनाच्या सभेमध्ये जाऊन त्यांना भेटून आले आहेत. बच्चूभाऊ कडूंना आश्वासनसुद्धा दिलेलं आहे त्यांनी आणि त्याबद्दलचं पत्रसुद्धा त्यांना दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला तुमच्या जे मागण्या आहेत ते मान्य करत आहोत आणि यावर लवकरच निर्णय घेण्यात येणार आहे. बघा, यासाठी जी कमिटी स्थापन होणार आहे त्या कमिटीच्या मध्ये जे सदस्य असतील ते आपले बच्चूभाऊ कडूसुद्धा असतील आणि त्यांच्या जे समिती आहे त्या समितीमध्ये त्यांचा सहभाग असल्यावर जे काही निर्णय होणार आहेत निराधार बांधवांबद्दलचे ते निर्णय बच्चूभाऊ कडू यांच्या समक्ष होणार आहेत. आता त्यांनी तर सांगितलेलं आहे की आम्हाला तशी तर आपली मागणी 6,000 रुपयांची होती की आम्हाला निराधारांना 6,000 रुपये दर महिन्याला पेन्शन मिळावी, अनुदान मिळावं, परंतु सरकार त्यामध्ये राजी नसेल तर काही हरकत नाही, आम्हाला 4,000 रुपये तरी कमीत कमी अनुदान वाढ ही हवी आहे, त्याच्या खाली आम्हाला काहीही नको. म्हणजे तुम्ही जर 4,000 रुपये देत असाल अनुदान वाढ तर आम्हाला आमचं जे अन्नत्याग आंदोलन आहे हे आम्ही मागं घेतो, अन्यथा आम्हाला पुन्हा आंदोलन करावं लागेल. 4,000च्या खाली आम्ही एक पैसाही कमी घेणार नाही आहे, म्हणजे 4,000 रुपये पक्क्यात आम्हाला अनुदान वाढ झाली पाहिजे. तर त्यासाठी शासनानं म्हणजे त्यांच्या मागण्या ज्या आहेत मान्य केल्या आहेत, सर्व निराधारांच्या जे मागण्या आहेत ते मान्य केलेल्या आहेत सरकारनं. त्याचबरोबर शेतकऱ्यांची जी मागणी आहे कर्जमाफीची बच्चूभाऊ कडूंनी ठेवलेली होती ते सुद्धा मागणी मान्य केलेली आहे, त्याबद्दलसुद्धा कमिटी स्थापन होणार आहे. आणि आता येत्या 30 जूनला जे पावसाळी अधिवेशन येणार आहे या अधिवेशनामध्ये ह्या सर्व मागण्या मांडण्यात येतील आणि त्यावर निर्णय घेण्यात येणार आहे. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये जे दुबार अधिवेशन निघणार आहे पावसाळी, तर त्यामध्ये त्यावर पक्का निर्णय घेण्यात येणार आहे आणि जो निर्णय आहे तो पारित करण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर किती हजार मानधन द्यावं, 6,000 द्यायचं की 4,000 द्यायचं की 3,000 द्यायचं, अशा प्रकारचं दुबार जी अधिवेशन होणार आहे पावसाळी अधिवेशन, त्यामध्ये हे मागण्या पूर्ण केल्या जाणार आहेत आणि त्यानंतर शिक्कामोर्तब त्याला मिळणार आहे. परंतु अजूनही त्याला कमी जास्त 3 ते 4 महिन्यांचा टाईम लागू शकतो. त्याचबरोबर सरकारनं हे फिक्स केल्यानंतरही तुमच्या खात्यात पैसे येईपर्यंत आणखीनही 2-3 महिन्याचा विलंब लागू शकतो. म्हणजे असं समजून चला की 5-6 महिन्याचा टाईम या तुम्हाला 4,000 रुपयाच्या वाढीव अनुदानासाठी लागणार आहे. तर आता एवढा मोठा टाईम लागणार असल्यानं सरकार आत्तापासूनच तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट काढा, अधिवासी रहिवासी प्रमाणपत्र काढा, त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला काढा आणि इतरही काही जे आहे असं सांगणार नाही आहे. कारण की सरकारचा कुठलाही शासन निर्णय आला नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचं बच्चूभाऊ कडू यांचं पत्र आलं नाही आहे किंवा मग सरकारकडून कुठलंही पत्र आलेलं नाही आहे की सर्व लाभार्थ्यांना जे niradhar योजनेमध्ये बसतात, ज्यामध्ये की विधवा पेन्शन योजना आहे, त्यात दिव्यांग पेन्शन योजना आहे, वृद्धापकाळ पेन्शन योजना आहे, त्याचबरोबर Shravan bal योजना आहे, niradhar योजना, या सर्व लाभार्थ्यांना कुठल्याही प्रकारचं पत्र आलेलं नाही आहे की तुम्ही अशा प्रकारचं प्रमाणपत्र काढून ठेवा किंवा मग तुम्हाला हे द्यावंच लागणार आहे, अशा प्रकारचं काहीही अजूनही निश्चित नाही आहे आणि काहीही सरकारनं सांगितलेलं नाही आहे. तर म्हणून तुम्हाला मी अजून सांगू इच्छितो की जे काही यूट्यूबवर सांगण्यात येत आहे, सर्व काही तुम्हाला सांगत आहेत की असं करा तसं करा, हे सर्व फालतू आणि फेक गोष्टी आहेत, तर यांच्या नादी लागू नका. आणि माझी यूट्यूबवाल्या बांधवांनासुद्धा हेच विनंती आहे की आपल्या niradhar बांधवांना चांगली आणि जी खरी माहिती आहे तेच द्या, कारण की तुम्हाला माहीतच असेल की त्यांना स्वतःच त्यांचे जीवन जे आहे कष्टमय आहे. 1,500 रुपयांसाठी त्यांना खूप सारे इकडून तिकडे फिरावं लागत असते. महिना गेल्याबरोबर त्यांना त्या 1,500 रुपयांची आतुरतेने वाट बघत असतात ते बिचारे, कारण की त्यांना कामं करता नाहीत, अपंग आहे, दिसत नाही, बोलता येत नाही, इतरही काही प्रॉब्लेम आहेत, आजारी आहे, दीर्घ दुर्धर आजाराने ग्रस्त आहेत. तर अशा प्रकारच्या निराधारांना तुम्ही खरी माहिती द्या, खोटी माहिती देऊ नका. कारण की खोटी माहिती तुम्ही देता आणि त्यामध्ये आमचे जे निराधार बांधव आहेत हे परेशान होतात. त्यांना इकडे तिकडे विचारपूस करायला लागते, फिरावे लागते, तहसीलमध्ये जाणं, या साहेबाशी भेट, त्या अधिकाऱ्याला विचार, त्या कर्मचाऱ्याला विचार, अशा प्रकारची धावपळ त्यांची या तुमच्या माहितीमुळे होत असते. कारण की माहिती सर्वत्र खोटी आहे. कोणतंच मला सांगा तुम्ही, मी आता यूट्यूब चॅनलवाल्यांना विचारतो की सरकारनं कोणता निर्णय दिलेला आहे, असा कोणता शासन निर्णय आलेला आहे की त्यांनी त्यामध्ये सांगितलं आहे की जे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते आता सर्व निराधारांना लागणार आहे म्हणून. आला का निर्णय आतापर्यंत तरी सांगा मला. हयातीचा दाखला हे तर आपण नेहमीच देत असतो, हे तर निराधारांना माहीतच आहे. हयातीचा आणि उत्पन्नाचा दाखला हा दर वर्षी त्यांना द्यावा लागत असतो किंवा मग ठराविक काळानंतर त्यांना तो तिथं तहसीलमध्ये जमा करावा लागत असतो. मग यामध्ये नवीन काय? परंतु हे फिरून फिरून घुमून फिरून निराधारांना त्रास देण्याचं काम जे आहे हे थांबवावं लागणार आहे तुम्हाला. कारण की खरी माहिती द्या, खोटी माहिती देऊ नका. जर तुमच्याकडे काही माहिती नसेल तर मग तुम्ही देऊच नका, व्हिडिओ बनवूच नका. माझं म्हणणं हे आहे की खरी माहिती द्या, चांगली माहिती द्या. निराधार बांधव आहेत, कुणी अपंग आहेत, कुणी त्यांना बोलता येत नाही, कुणी वृद्ध आहेत, त्यांना चालता येत नाही किंवा दीर्घ आजाराने ग्रस्त आहेत, ते दुसऱ्यावर अवलंबून आहेत, त्यांना आधार नाही आहेत, तर ते निराधार आहेत म्हणूनच त्यांना एवढा मोठा त्रास होत आहे, त्यांचे जीवनच त्रासमयी आहे. आणि तुम्ही त्यामध्ये आणखीन त्यांना अशा प्रकारच्या बातम्या देऊन, अशा प्रकारची माहिती देऊन त्यांना आणखीनही त्यांचं जीवन जे आहे ते त्रासदायक करतात. कारण की ते मग धावपळ करतात, इकडे जा तिकडे जा, काय कुणाला विचारू कोणाला नाही, कसं करायचं काय करायचं, कसं काढायचं सर्टिफिकेट, काय काय कागदपत्र लागणार आहेत, कसं काय, म्हणजे त्यांच्या जीवनात तुम्ही आणखीनही एक दुःखाचं वातावरण निर्माण करत आहात. तर हे वातावरण कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर निराधार बांधवांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या सर्व निराधार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, त्यांना समजलं पाहिजे की सरकारनं कोणतंही सर्टिफिकेट मागितलेलं नाही आहे, कुठलेही कागदपत्र मागितलेले नाही आहे, अजूनही शासन निर्णय आला नाही, सरकारनं कोणतं पत्र पाठवलं नाही, सरकारनं कोणतं काही अजूनही परिपत्रक काढलेलं नाही आहे किंवा शासन निर्णय काढलेला नाही आहे, त्यामध्ये काहीच सांगितलं नाही आहे. म्हणजे तुम्हाला काहीच कागदपत्र अजून लागणार नाही सध्या तरी. जसं काही पुढे चालून 4-5 महिन्यांना म्हणा, 5-6 महिन्यांना म्हणा, सरकारनं जर काही सांगितलं काढायचं तर मग मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आतापासून तुम्ही संताप करून घेऊ नका जीवाला, कारण की तुम्हाला आता सध्या तरी स्थिर राहायचं आहे, चांगलं राहायचं आहे.
तुम्हाला कुठलेही कागदपत्र कुठेच द्यायचं काम नाही आहे. हां, फक्त एक गोष्ट सांगतो, तुमचं जर जून जुलै महिन्याचं जे हे अनुदान आलं असेल 1500 रुपये, म्हणजेच तुमचे जे मागचेसुद्धा महिने आहेत ते आलेले असतील, तुम्हाला भेटलेले असतील अनुदान, तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही आहे, कुठलंही कागदपत्र कोणालाही द्यायची गरज नाही आहे. पण जर का ज्या लाभार्थ्यांचं जे काही niradhar लाभार्थी आहेत ज्यांचं मानधन रखडलेलं आहे 4-5 महिन्यापासून, तर त्यांच्यासाठी मी एक व्हिडिओ बनवलेली आहे, कालच मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. तुमच्यासाठी काय काय करायचं आहे, DBT active कशा प्रकारची करायची आहे, DBT active झाल्यानेच तुमचे पैसे तुम्हाला मिळणार नाही आहेत, तर त्यासाठी आणखीनही काही कारवाई करावी लागत असते, तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. त्यामध्ये सर्व डिटेल मी तुम्हाला सांगितलेलं आहे, काय काय लागणार आहे, काय काय उत्तर लागणार आहेत, कशा प्रकारे तुम्हाला माहिती तिथं जाऊन चेक करू शकता आणि तुमचे पैसे काय येत नाही हे तुम्हाला त्यानुसार समजणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.